करिता साठ वर्ष अवर्षण काशी वडल होत आणि अवर्षण धुवून ही काशी सुजलाम सुफलाम या स्वच्छ ही काशी माझ्या स्वाधीन केली मग ज्या वेळी तुझ्या काशी करण्यासाठी आले ते का तर अवर्षण दूर करण्यासाठी पण ज्या तुला सांगण्यासाठी तयार झाले ऐंशी सहस्त्र म्हणजे ऐंशी हजार वर्ष ऐंशी हजार वर्ष जर का मागून घेणार मी एकनिष्ठ तुला भक्ती करत होतो भक्तीत मी तल्लीन होतो साऱ्या सुखाचा मी त्याग केला होता तेव्हा देवाला आत्मसात करावा ही मी माझ्या मनी इच्छा ठाणली होती पण विरंचित आणि त्रैलोक्य पुरुष नारद मुनी यांनी आमच्या भक्ती खंड पाडला माझ्या समोर इच्छा प्रदर्शित केली काशी पुन्हा करा मग ही काशी मी पुन्हा केल्यानंतर इतकी वर्ष केलेली भक्ती आणि त्या भक्ती खंड पडला मग तो खंड जरी पडला असेल तरी जनतेची सेवा ही भक्ती समजून ती ऐंशी सहस्त्र वर्ष मला करायला मिळाला हवी म्हणून आम्ही ती मागून घेतली पण

सामान्य याची कल्पना तुम्हाला आहे पूर्णपणे कल्पना आहे ती व्यक्ती जी होती त्या विश्वातील तीन स्तंभांपैकी एक स्तंभ म्हणजे विरंचित होते मग विरंचितांची वाणी असत्य असं तुमचं म्हणणं असत्य मग विरंचित सत्य लोक प्रत्येकाचे पायरी पायरी ना उभे आहे मग त्या पायरी प्रमाणात उभ्या आहेत ही काशी शिवाच्या उभा आहे

राज्य मला मग याच्याबद्दल शंका जर का देवतांच्या मनात होती त्यावेळी मला त्यांनी काय तुझा, तुझा दा तार मने तार मने स्वार्थ आहे असं मी तू माझा स्वार्थ किंवा माझा परमार्थ ठरणार नाही या विश्वात असंख्य क्षत्रिय आहे मग इतर क्षत्रियांना वगळ का

अस्तित्व वागत ठेवलं आणि तुझं अस्तित्व निर्माण योगिनी मला सण काशीतून शिवाशंभू महादेवाला मी सांगितलं का नाही मग मी जर त्या सांगितलं नाही तर त्याला आणि तत्व शापण्यासाठी त्याने देण्याचं कर्तव्य केलं पण हे ऐशी सहस्र वर्ष मग मला तुझा जर स्वार्थ नाही तर तुझं लग्न झालं होतं मग दुसरं लग्न त्यांना करून

ऐंशी सहस काश्यू स्वार्थ निर्माण केला नंतर मागितलं की करायच्या अवधा मागितली करायच्या अवजर मागितली मग जर मी करायच्या अवधा मागितली मला अवर्षण दूर करायचा कालावधी लहान होता का की मी एवढ्याच कालावधीत ते अवर्षण दूर

मग चक्षु तर शिव शंभू महादेव या विश्वास मग वर्ष या काशीवर अवर्षण का राहिलं त्यांनी देवतांनी केलं प्रथमच म्हटलं प्रत्येक गोष्टीला कक्षा आहे त्या कक्षेचा उल्लंघन देवतांना करता येत नाही आणि तू निर्माण केलेला हा आहे

अग्नि देवता ज्यावेळी त्यावेळी माझ्या मुखातून येणारे शब्द तुमच्या सहित तुमच्या समोर येण्यासाठी जे देवता इच्छुक असतील त्यांना घेऊन चला सरांनी चला म्हणून सांगितलं